नमस्कार, Cooking ticket Marathi मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा आणि तोही अगदी कमी कष्टात. बऱ्याचदा आपण पातळ पोह्यांचा चिवडा घरी बनवत असतो, जास्त तो तेलकट होतो किंवा जास्त तो आकसला जातो. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि न आकसता एकदम ऑइल फ्री असा आपण चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कुरकुरीत असे पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो प्रमाणात पातळ पोहे घेतलेले आहेत. चिवड्यासाठी हा पातळ पोहा स्पेशल कोणत्याही किराणामध्ये तुम्हाला सहज अवेलेबल होईल. तर इथे अशा प्रकारचा हा पातळ पोहा असतो. अर्धा किलो प्रमाणात आपण हे पोहे घेतलेले आहेत. आता या पोह्यांना आपण छान चाळून घेणार आहोत. पोह्यांमध्ये छोटा मोठा कचरा जो असतो तो अशा प्रकारे चाळल्याने तो निघून जातो आणि आपल्याला अख्खेच्या अख्खे आणि स्वच्छ पोहे मिळतात. म्हणूनच आपल्याला चाळणं फार गरजेचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण हे पोहे छान चाळून घेणार आहोत. हाताने अधूनमधून आपण हे वरखालीसुद्धा करू शकतो. तर इथे अशा प्रकारचे हे छोटे मोठे पोहे असतात आणि यामध्ये कचरासुद्धा असतो. तर अशा पद्धतीने हे मी अर्धा किलो प्रमाणात पोहे सगळे चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे गॅसवर एक मोठीशी कढई गरम करायची आहे आणि त्यामध्ये मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल मस्त कडकडीत असं गरम झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा भरून मोहरी घेतलेली आहे आणि मोहरी आपण छान तडतडू देणार आहोत. अर्धा किलो प्रमाणात जर तुम्हाला कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा बनवायचा असेल तर त्यासाठी अर्धा कप तेल पुरेसं आहे. मोहरी इथे छान तडतडलेली आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. जिरे छान फुलून आल्यानंतर 20 ते 25 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हिरव्या मिरच्यांचे तुकडे केलेले आहेत. चिवडा बनवण्याच्या 2 ते 3 दिवस आधी याला मी सावलीमध्ये थोडंसं सुकून घेतलेलं आहे. म्हणजे यातलं सगळं मॉइश्चर जे असतं ते काढून घेतलेलं आहे, जेणेकरून मिरची ही पटकन कुरकुरीत व्हावी. कारण मिरची ही यामध्ये नरम राहिली की आपला चिवडा लगेचच नरम व्हायला सुरुवात होतो. म्हणूनच फोडणीत घातलेली किंवा तळलेली सर्व जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर मस्त खरपूस अशी तळून घ्यायची आहेत. तर इथे अशा पद्धतीने 20 ते 25 सेकंदात मिरची ही मस्त कुरकुरीत झालेली आहे. कढीपत्ता, मोहरी, जिरंही छान कुरकुरीत झालेला आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा तीळ घेतलेला आहे आणि व्यवस्थित याला आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी, वजनी म्हणाल तर 50 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाणेही आपण मस्त लाईट अशा सोनेरी रंगावर मध्यम आचेवर आपण छान याला तळून घेणार आहोत.
अशा पद्धतीने सतत फोडणी आपल्याला हलवत राहायची आहे, जेणेकरून फोडणी करपू नये. गॅसची फ्लेम मध्यमच आहे आणि मध्यम फ्लेमवरच आपण हे सगळी जिन्नस छान खरपूस अशी तळून घेणार आहोत. 25 ते 30 सेकंदानंतर इथे अर्धी वाटी भरून डाळं घेतलेली आहेत, म्हणजे चण्याच्या डाळीचे जे भाजलेली डाळं असतात ती घेतलेली आहेत अर्धी वाटी म्हणजे 50 ग्राम.
मी
आता डाळं व्यवस्थित आपल्याला छान खरपूस अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. 10 ते 15 सेकंदानंतर मी इथे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे अर्धी वाटी आणि खोबऱ्याचे तुकडे आपल्याला अशा पद्धतीने अगदी पातळ पातळ तुकड्यांमध्ये कट्स करायचे आहेत. खोबरं जर तुमचं जाडं राहिलं तर आपला चिवडा नरम पडू शकतो, म्हणूनच आपल्याला अशा पद्धतीने पातळ चिरायचं आहे, जेणेकरून आपला चिवडा कुरकुरीत होईल. आणि खोबरंही आपण लाईट अशा सोनेरी रंगावर 10 ते 15 सेकंद छान तळून घेणार आहोत. तत्पूर्वी इथे मी पाव चमचा हिंग घेतलेला आहे. चिवडा असल्यामुळे हिंग तर घालायचंच आहे. आता याला आपण सतत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे.
सतत याला
अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आपली ही जिन्नस करपू नये. लक्षात ठेवा, ही सगळी जिन्नस तळताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने लाईट अशा सोनेरी रंगावर 2 ते 3 मिनिटं मी छान याला तळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम खरपूस असं मस्त झालेलं आहे. त्यानंतर मी इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे अर्धा किलो पातळ पोह्यांच्या चिवड्यांसाठी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या स्टेजला आपण आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. टोटली गॅस बंद केलेला आहे आणि फोडणी आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने 2 मिनटं फोडणी छान थंड करून घेतलेली आहे आणि या स्टेजला आपण आता यामध्ये पातळ पोहे घालणार आहोत. लक्षात ठेवा, आपण अजून गॅसची फ्लेम बंदच ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करूनच आपल्याला ही सगळी स्टेप करायची आहे. आता घातलेल्या सर्व जिन्नसांमध्ये आपल्याला हे पोहे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने 2 चमच्याने सुद्धा तुम्ही हे एकत्र करू शकता, ते जास्त सोपं जाईल तुम्हाला. तर मी इथे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा चमचा भरून पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर आपल्याला अगदी शेवटी घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं जास्त गोड लागत असेल तर थोडंसं तुम्ही जास्त वाढवू शकता, कमी लागत असेल तर कमी करू शकता. तर इथे अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे.
आणि याला व्यवस्थित सतत आपण ढवळत राहणार आहोत. सर्व जिन्नसांमध्ये पोहे छान आपण लावून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपली गॅसची फ्लेम अजून बंदच आहे. आता या स्टेजला पुन्हा आपण गॅस मध्यम करणार आहोत, ऑन केलेला आहे आणि मध्यम आचेवर आपण या पोह्यांना साधारण 6 ते 7 मिनटं अशाच पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे आणि मस्त परतून घ्यायचं आहे. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. ही स्टेप तुम्ही केली तर तुमचे पोहे 100% कुरकुरीतच होतील. उलथानाच्या मदतीने अगदी तळापासून आपण हे पोहे छान मिक्स करत राहणार आहोत, जेणेकरून तळाला पोहे चिटकू नये. तर इथे अशा पद्धतीने साधारण 6 ते 7 मिनटं आपण सतत हे पोहे छान ढवळत राहणार आहोत. तर इथे टोटली 6 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे, कारण आपले पोहे एकदम तयार झालेले आहेत. या पोह्यांचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अख्खेच्या अख्खे आपले पोहे राहिलेले आहेत. पोहे कुठेच आकसलेले नाही. काही जण काय करतात, सुरुवातीला कढईमध्ये थोडंसं तेल घालून हे पातळ पोहे भाजतात. खरं तर त्यानेच आपले पोहे आकसले जातात आणि काही दिवस हा चिवडा त्यांचा कुरकुरीत राहतो आणि काही दिवसानंतर तो नरम पडतो. पण मी सांगितलेल्या अशा पद्धतीने तुम्ही हा चिवडा कराल तर तुमचा चिवडा अगदी कुरकुरीत साधारण 2 ते 3 महिने एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवला तर मस्त हा कुरकुरीत राहील. तर तुम्ही या पोह्यांचं एकदा टेक्स्चर बघू शकता, किती जबरदस्त आलेला आहे. एकदम परफेक्ट असा आपला चिवडा तयार झालेला आहे. चिवड्यांमधला हा पोहा कुठेच आकसलेला नाही, अगदी अख्खाच्या अख्खा हा आपले पोहे राहिलेले आहेत. आता हा थंड होण्यासाठी एका ताटावर आपण याला काढून घेणार आहोत. आपला हा कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. इथे मी अर्धा किलो प्रमाणात चिवडा तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्हाला 1 किलो प्रमाणात हवा असेल त्याचंसुद्धा प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणखीन भरपूर दिवाळीच्या रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहे, त्या सर्वांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर येत्या दिवाळीला या सर्व रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.